बेपत्ता अल्पवयीन विद्यार्थिनी खून प्रकरणी कुडाळ पोलिसांच्या हाती बरेच पुरावे लागले आहे. ज्या नायलॉन दोरीने तिचा गळा आवळून जीव घेण्यात आला ती नायलॉन दोरी, कॉलेज सॅक, मोबाईल सापडून आला आहे. तसेच संशयित आरोपी कुणाल कुंभार याने गुन्ह्यात वापरलेली स्प्लेंडर दुचाकी एम एच शून्य सात क्यू सहा शून्य चार शून्य हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. कुडाळ तालुक्यातील वायंगणवाडी येथील दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता असलेल्या सतरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनी हिचा एका युवकाने वडोसा बट्टामाचा चाळ येथे निर्जळ स्थळी खून केल्याची घटना मंगळवारी उघडकीस आली. पोलिसांनी त्याला आपला हिसका दाखवल्यानंतर पोपटासारखा बोलू लागला. त्यानंतर त्याने खून केलेल्या ठिकाणी मांगारवंजा घरात टाकलेला मृतदेह पोलिसांना दाखवला. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली, मात्र तिच्या गळ्यातील सोन्याची चैन सापडू शकली नाही. कुणाल याने प्रेम प्रकरणातून तिला संपवले असा पोलिसांचा निष्कर्ष आहे. तिच्यावर लैंगिक अत्याचाराबाबत माहिती विचारली असता अठ्ठावन्न दिवस झाल्यानंतर मृतदेह पूर्ण सडलेला असल्याचं सांगता येणार नाही. कोल्हापूर फॉरेन्सिक विभागाची टीम घटनास्थळी भेट देण्याची शक्यता असल्याचं पोलीस निरीक्षक राजेंद्र मुगदुम यांनी सांगितले. पंकज मडे, janshakti, Kudal.